नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. आज आहे वार सोमवार. मित्रांनो, आज आपण आले बाजार भाव जाणून घेणार आहे आणि शंभर टक्के हे शेतकरी खुश झालेले आहे, कारण आपण जी कालची जी पोस्ट टाकली होती, व्हिडिओ नव्हता आपला दोन दिवसापासून, कालची जी पोस्ट टाकली होती त्याच्यावरून बरेचसे शेतकऱ्यांचे फोन पण आले. जसं तुम्ही पोस्ट टाकली त्यानुसार आज व्यापारी बोलतोय. मित्रांनो, विषय माझा फक्त एकच आहे, शेतकरी फसला नको पाहिजे आणि शेतकऱ्यापर्यंत खरं काय आहे आणि खरोखर आले बाजारभाव काय आहे ते समोर आणण्याचा प्रयत्न मी करत असतो. मित्रांनो, मला त्या कालच्या एक पोस्टला कमेंट होती, परत जाऊ द्या, मी ती फेसबुकवर टाकली होती. त्या पोस्टला यूट्यूबला पण टाकली आणि फेसबुकला पण टाकली. तर त्या फेसबुकच्या पोस्टला त्या एका जणाने कमेंट केली, तू पागल झाला म्हणे. तर मित्रांनो, आता तुम्हीच कमेंट करा, खरं काय आले बाजार भावाचं सत्य काय मागताय काय नाही, हे तुम्ही कमेंट नक्की करा. काही भागामध्ये व्यापारींची एकजूट असल्यामुळे हे खरे बाजारभाव सांगत नाही, मागच्याच रेंजवर चालतात, म्हणून सांगतो मित्रांनो. जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, वाज वार आहे सोमवार, माझाच व्हिडिओ नका बघा, प्रत्येकाचा व्हिडिओ बघा. आले बाजार भाव जयपूर मंडी, दिल्ली मंडीचे सुद्धा व्हिडिओ बघा. जयपूर मंडीमध्ये सुद्धा शंभर प्लस अशी ही बाजारभाव चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, वार सोमवार, आजचे बाजारभाव सांगतो तुम्हाला. पंचेचाळीसची खरेदी, पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत खरेदी, पण आपल्यापर्यंत जे मॅसेज आहे पंचेचाळीस जुना माल आणि नवीन माल पंचवीस रुपये अशीची खरेदी आज झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय म्हणताय व्यापारी ते पण कमेंट करून सांगा. आणि मागची कालची जी पोस्ट होती आपली, ती पोस्ट मी टाकली होती पंचेचाळीस रुपयापासून तर पंचावन्न रुपयापर्यंत. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये पुढील अंदाज सांगतो तुम्हाला, शंभर टक्के होऊ शकतो, पण तुमचा निर्णय तुम्ही घ्या. दोन एकर असेल तर एक एकर आजच सौदा करा, पंचेचाळीस जे असेल ते संधीचं सोनं करा, अशी संधी फिरून येणार नाही. पण मी कर्नाटकच्या व्यापाऱ्यासंग बोलल्यानुसार शंभर टक्के ही तेजी टिकून राहणार आहे. कारण कर्नाटकमध्ये जो मेन एरिया होता त्या एरियामध्ये व्हायरस, यावर्षी व्हायरस आला, म्हणजे सडीचं प्रमाण असं व्हायरसवाने पसरलं, वाऱ्यावाने पसरलं. जो मेन एरिया आहे तिथं उत्पन्नाचा आल्याचा, त्याच्या बोलण्यानुसार त्याचं म्हणणं आहे की व्यापारी तो की आमचा जो मेन एरिया आहे तिथं डायरेक्ट शंभर टक्के नुकसान हे झालेलं आहे शेतकऱ्यांचं. म्हणून सांगतो, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के हा चान्स आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. जर आपला अंदाज खरा निघाला तर शंभर टक्के हा शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, हा अंदाज असतो, हा काही कन्फर्म होईल की नाही होईल हे आता देव जाणे. मित्रांनो, जर आपल्या नशिबात असेल तर शंभर टक्के हा ह्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के हा नवीन आले बाजार भाव, नवीन आल्याला शंभर टक्के हा भाव राहू शकतो. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.